नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं ranikumavatblog मध्ये. मी काय करते episode no. 2 मध्ये. तर मित्रांनो, सर्वांना प्रश्नच पडलेला आहे की मी एवढे fitness मध्ये का आहे. मला इन्स्टाला सुद्धा कमेंट्स येतात की राणी कुमावत जिमला तर जात नसणार, राणी कुमावत काय खाते, राणी कुमावत कोणतं प्रोटीन खाते, राणी कुमावत काय लावत असेल चेहऱ्याला पण. बापरे, इतके प्रश्न तुमचे. इथून तर या fitness मध्ये मी कस काय आली हे तुम्हाला जाणून तर घ्यायचंच आहे. आणि माझी फॅन फॅमिली मला बरेचसे मेसेज DM मध्ये विचारत असते की राणीताई तू इतकी बारीक कस काय झाली आहे, एवढ्या fitness मध्ये कस काय आली तू, पहिले इतकी हेल्दी होती, नंतर हा fitness कस काय आला तुला अचानक मध्ये. तर मला इतके कमेंट्स येतात की राणीताई जिमला तर जात नसणार, राणी मॅडम काय खात असणार, राणी मॅडम काय करते नेमकं असं एवढ्या fitness येण्यासाठी. बाप रे बाप, इतके कमेंट्स. तर मी काहीही करत नाही, जिम वगैरे जात नाही मित्रांनो मी. तर मित्रांनो, मी घेऊन आलेले आहे मी काय करते episode no. 2 मध्ये प्रोटीनचा लाडू. कोणाला शेअर करू नका बरं. तर मित्रांनो, ही recipe माझी मम्मीच बनवते, म्हणजे मम्मीलाच बोलवू आपण इथे. तर तुम्हाला पण बघायची आहे का, तुम्हाला पण जाणून घ्यायचंय का माझ्या fitness चे लाडू कसे बनवतात म्हणून, तर चला बघूया. मम्मी, मम्मी या लाडूचे फायदे सांग ना माझ्या फॅमिलीला.
फायदे असे याचे की याच्याने हाडं मजबूत होतात आणि केस गळणे बंद होतात आणि तिसरी गोष्ट म्हणजे एनर्जी मिळते. चला आपण बनवूया तुझ्यासाठी खास लाडू.
चला.
तर तुमच्या राणीताईसाठी बनवणार आहे मी प्रोटीनचे लाडू. तर चला बघूया आपण कसे बनवायचे. आपण या लाडूसाठी यूज केलेले आहे खजूर, मखाने, टरबुजाच्या बिया, ब्लॅक अँड व्हाईट मनुके, खसखस, कद्दूच्या बिया, ग्रीन पिस्ता, काजू, बदाम, अक्रोड आणि सुकं खोबरं, तूप. आता हे सर्व सामग्री एकत्र टाकल्यानंतर थोडंसं आपण ड्राय रोस्ट करून घ्यायचं याला आणि मग नंतर लाडू बांधूया आपण.
मम्मी, हे लाडू लहान बाळ पण खाऊ शकतं का?
हो, छोटे 2 वर्षाच्या मुलांपासून खाऊ शकता, असं काही नाही.
काय करणार मम्मी?
खजूर मी काहीच नाही टाकणार.
आणि खजूरची बी काढून घ्या सर्वांनी बरं का.
<laughs> मग बिया असं टाकणार आहे का?
हा हा,
हे मस्त मेल्ट झाली का आपल्याला याच्यातच लाडू बांधायचे ते. आपण त्याच्यात साखरेचा वापर करणार नाहीये आणि गुळाचा पण नाही, त्याच्यामुळं फक्त खजूर मेल्ट करून त्याच्यातच लाडू बांधणार आहे आपण. खूप मेहनत आहे बरं का, राणीताईसाठी लय मेहनत करावं लागते मला.
खूप मेहनत घेता सर्वजण.
ज्यूस वगैरे सर्व सर्व मी तिला बनवून देत असते, म्हणजे पूर्ण मी तिची तयारी करूनच देत असते. पार जेवणापासून तर पार तिच्या शोचे कपड्यांपासून सर्व तयारी मला करावी लागते.
शो माझा असतो आणि तयारी घरच्यांना करावं लागती, मम्मी पप्पा दादा.
आणि आपण आता आहे ना हे मखाने दळून घेऊ. तर आपण मखाने दळले ना ते टाकले याच्यामध्ये. आता आपली खजूर मेल्ट झाली सगळी हा राणी. आता मी लाडू आपण मस्त एकत्र करायचं आता हे, आणि मग झाले तुझे लाडू तयार.
एक जीव करायचा, एक जीव. अरे वा, मग मस्त मस्त मी खाणार. तुम्ही पण बनवा बरं का फॅमिली, खूप सुंदर आणि इतके टेस्टी असतात ना.
<laughs> गरम आहे, गरम आहे लई.
तिकडनं घे ना चमचा, घे आपला साधा.
थोडं गरमच आहे ते, गार झालं की मग आपण एकत्र करू, हाताने करावं लागणार आहे. मग आमच्या राणी मॅडमचे लाडू झाले तयार. राणीताई खायला मोकळी आहे तर, है ना?
<laughs>
काही खरं नाही रे बाबा, मी नसणार तर कसं होणार तुमचं?
तुला कुठं जाऊच देणार नाही आम्ही
असं थोडी नाही, एक ना एक दिवस तर वरती जावं लागणार आहे ना.
मग.
तू पण शिकून घे, तू पण कर.
मी स्वामींना सांगितलेलं, मी तोपर्यंत जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत माझ्या घरच्यांना मरू नको देऊ.
नाही ग राणी,
मी उद्या टपकली सगळ्यांना टपकू दे,
बापरे, काहीच वांदा नाही, काहीच वांदा नाही.
कोणीच रडायला नाही राहणार.
तुला मी आहे ना ब्लाऊज बी एवढे शिवून ठेवलेले आहे ना, डायरेक्ट 4 वर्ष 5 वर्ष कामात येईल तुला, असे ब्लाऊज शिवून ठेवलेले मी तुला इतके, काहीच टेन्शन नाही.
म्हातारी होशील. 3-4
2-3 गोण्या भरून ब्लाऊज आहे डायरेक्ट.
गोण्या डायरेक्ट. हा
नवीन नवीन फॅशनचे ब्लाऊज आमच्या राणीला शिवलेले मी, आणि असं नवीन नवीन बनवत असते. आता अजून तिचं fitness चा राज म्हणजे अजून एक राज आहे, तो पण तुम्हाला बघायला मिळेल. ती सकाळी सकाळी चहा न घेता काय घेते म्हणून.
हो, पूर्ण कंटिन्यू ब्लॉग बघा तुम्ही. तर मित्रांनो इतकी मेहनत राहते बघा, मम्मीच्या हात किती लाल झाले, दाखव मम्मी हात.
मग आता पोरांसाठी करावं लागतं ना मेहनत, मग बांधू लागतो मला.
बापरे, मी करू लागू का तुला?
अजून नाही, अजून गरम येते, हात जळतील तुझे.
लाडू बांधतो.
अरे वा, मला मदत करते का?
हा.
बघा, तुमची राणीताई पण लाडू बांधायला मदत करते.
ढेमसा ढामसा लाडू.
असा बघ, असा ढेमसे ढुमसे लाडू बांधू नको अजिबात, चांगला बांध,
खाशील तर खाय,
नाही तर मी खातच नाही, तुझ्यासाठीच बांधते.
कोणत्या आकाराचा लाडू आहे काय माहिती.
ढेबरा ढेबऱ्या आकाराचा लाडू बांधलेला आहे राणीताईने. हा बघा, फायनली इकडं राणीताईचा लाडू.
तर मित्रांनो, फायनली आपले लाडू तयार झालेले आहे प्रोटीनचे.
आणि रोज सकाळी हा लाडू तुम्ही खात जा आणि वडेपाव बंद करा, लाडू खात जा, म्हणजे प्रोटीन भेटेल, तुम्हाला हाडं मजबूत होतील आणि तुमचे केस गळते पण बंद होतील. हे आमची राणी रोज खाती, तिच्यासाठी बनवले. मी दर 15 दिवसाला लाडू बनवत असते, पण आज मला रानू म्हटली की लाडू बनवायचा व्हिडिओ काढायचा, म्हणून आज व्हिडिओ काढलेला आहे. आणि दर 15 दिवसाला बनवून मी तिच्यासाठी ठेवत असते डब्यात, पण यावेळेस जरा संपले. मग ती म्हटली की माझ्या फॅमिलीला, फॅन फॅमिलीला दाखवायचं आहे की मी काय खाते काय नाही खात. मग म्हटलं चला आपण शूटच करून घेऊया हे लाडू. त्याच्यामुळं मी लाडू बांधताना शूटिंग केली आहे तिने माझी, आणि मी लाडू बांधलेले आता.
नक्की बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, एकदम सुंदर झाले.
कसे झाले लाडू? अच्छा, आयतं खायला भारी वाटतं ना?
मग एकदम जातो पण आहे तो.
नाही पण तसे थोडेसे बांधू लागले. ह्याच्यात जे वाकडे तिकडे दिसत आहे ना तुम्हाला, हे तिने बांधलेले. ह्याच्यात जे वाकडे तिकडे लाडू आहे ना, हे राणी कुमावतनी बांधलेले, पण छान आहे, प्रयत्न तर केला आहे, काय हरकत नाही. <laughs>
कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. खूप सुंदर असे लाडू झालेले आहेत. तुम्ही पण नक्की खा. वडापाव खरंच बंद करा. माझ्यासारखं fitness व्हायचं असेल तुम्हाला तर नक्की लाडू खा, खूप सुंदर आहे,
आणि मी पण खाते, मी बनवलेले लाडू मी का नको खाऊ. वा, जबरदस्त.
खूप सुंदर.
तुझा वाकडा तिकडा लाडू घेतला होता मी, छान
ढेबरा ढोबरा.
मस्त.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ मी काय करते हे बघण्यासाठी कंटिन्यू आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ranikumavatbloog हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, आताच जाऊन सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवू मी नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही.
तर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून कळवा बरं का कशी वाटली माझी recipe स्वतःची. तुम्ही पण बनवा.
बाय.
Bye bye.